गेल्या काही दिवसांपासून दिव्यात शेअर रिक्षा चालकांनी नियमबाह्य पद्धतीने प्रवासी भाडेवाढ केल्याने येथील स्थानिक प्रवासी संतप्त झालेत. या भाडेवाढी विरोधात मनसेने ठाणे आरटीओकडे तक्रार केली असून दिव्यातील शेअर रिक्षांची भाडेवाढ नियंत्रित करावी अशी मागणी केली आहे. याबाबतची सविस्तर माहिती मनसेचे दिवा शहर अध्यक्ष तुषार पाटील यांनी दैनिक सागरला दिली.
जिथे मीटरप्रमाणे रिक्षा चालतात आणि एका व्यक्तीला जर जायचं असेल तर मीटरप्रमाणे त्याला महाग पडतं, त्याच्यामुळे शेअर पद्धत वापरली जाते. आजची जी भाडेवाढ आहे रिक्षाची, ही पाहिली तर असं लक्षात येतं की एखाद्याला मीटरने गेलेलं परवडेल, पण या शेअरचं जे भाडं आहे ते त्याहून जास्त होतं आहे. तर त्याच्यामुळे आम्ही प्रादेशिक वाहन विभागाकडे ही मागणी केली आहे की ही जी भाडेवाढ आहे ही थोडीफार का होईना पण ही नियंत्रित करावी आणि प्रवाशांशी बोलून आणि युनियन यांना संगमताने एकत्र येऊन याच्यावरती एक तोडगा काढावा म्हणून. कारण की आपण थोडं दिव्याच्या जरी काही वर्षांपूर्वी आपण पाहिलं तर ज्या वेळेला कोविड आलं होतं तेव्हा असं सांगण्यात आलं की दोनच प्रवासी रिक्षामध्ये बसतील, तर अचानकप्रमाणे दोनच प्रवासी बसणार म्हणून ही भाडेवाढ करण्यात आली होती. त्याच्यानंतर मग ही कोविड संपलं, त्यानंतर सगळं फ्री झालं, त्यानंतर 5-5 सीट घेऊन त्याच रेटप्रमाणे रिक्षा चालू राहिल्या, पण त्याच्यावरती कोणी आक्षेप घेतला नव्हता. पण आज अचानकपणे या नवीन जी भाडेवाढ केली त्यामध्ये असं आलं की प्रादेशिक वाहन विभागाने युनियन किंवा रिक्षावाले यांना असं सांगितलं की यापुढे 3च प्रवासी बसू शकतात, 5 प्रवासी घेतले तर आम्ही कारवाई करणार. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जर 5 प्रवासी बसत होते आणि आम्हाला चांगला फायदा होत होता, आता 3च प्रवासी बसल्याने आमचं नुकसान होईल, त्यामुळे ही भाडेवाढ केली आहे किंवा पेट्रोलचे CNGचे रेट वाढले. त्यांच्या बाजूने त्यांचं म्हणणं बरोबरही असेल, पण ज्याप्रमाणे इतर ठिकाणी रिक्षा चालतात त्याप्रमाणे किंवा जे सरकारी नियम आहेत की 1 किलोमीटरला किती रुपये घेतले पाहिजेत, 2 किलोमीटर गेले तर किती रुपये घेतले पाहिजे, म्हणजे मीटरप्रमाणे जे रेट फिक्स केलेले आहेत त्याप्रमाणे विचार केला तर दिव्यातली ही भाडेवाढ ही तशी खूप जास्त आहे आणि ती नियंत्रणात आणावी इतकाच आमचा प्रश्न आहे. आणि यामध्ये आम्ही मनसे म्हणून आवाज उठवत असल्यावरती काही इतर पक्षांचं म्हणणं असं असतं की हे यात राजकारण आणू पाहतात किंवा राजकीय याचा काहीतरी फायदा घेऊ पाहतात. तर रिक्षाचे दर वाढले किंवा कमी झाले यातून मनसेला तसा कोणताच फायदा नाही आहे, पण प्रवाशांची जी खंत आहे ती मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि यापुढे जर एखाद्याला वाटेल की पक्ष म्हणून आम्ही यातून हे करतो, तर एक प्रवासी संघटना आम्ही दिव्यासाठी आणतोय, ज्यामध्ये बसने प्रवास करणारे प्रवासी असतील.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.